नमस्कार सर्वांना, स्वामी हस्त यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. हे आज आपण जे रीडिंग करणार आहोत ते टाईमलेस रीडिंग आहे. जेव्हा पण तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हाच हे रीडिंग तुम्हाला रेझोनेट होतं आहे का तुम्ही पाहू शकता. चल चालू करूया. आज तुमच्या नशिबामध्ये काय आहे किंवा आजचा दिवस तुम्हाला कसा जाईल तो बघूया. ठीक आहे. आजच्या संपूर्ण दिवसामध्ये आज युनिवर्सने तुम्हाला काय संदेश दिलेला आहे तो आपण पाहूया. एक कार्ड काढत आहे तुमच्या नावाने मी. ओ, हे आहे द स्टारचं कार्ड. खूप छान असं कार्ड आलेलं आहे. कार्ड यसचं आहे, जेणेकरून जो काही तुम्ही प्रश्न विचारत असाल युनिवर्सला तर तुमचं काम होणार आहे. दुसरी गोष्ट, हे कार्ड इंडिकेट्स करतं, the star indicates hope for the future, inspiration and the contentment. You will find the yourself feeling very positive and motivated and free. ह्या कार्डनुसार आपण आजच्या दिवसामध्ये तुम्हाला कोणतरी मोटिवेट करण्यासाठी मिळेल आणि कोणतरी अशी व्यक्ती मिळेल की जी तुम्हाला सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला एक मार्ग दाखवेल. शिवाय ह्या कार्डमध्ये जे सात स्टार दाखवत आहे तर ते आपले सेवन चक्राज आहेत आणि हे सेवन चक्राज तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्यासाठी मदत करतील. शिवाय ही जी लेडी आहे ती पूर्णपणे ट्रान्सपरन्सी आपल्या लाईफमध्ये दाखवते, म्हणजे जेणेकरून आपलं मन हे पूर्णपणे शुद्ध आहे. दुसऱ्याचा चांगला विचार करणं, कुठल्याही गोष्टीची नकारात्मक ऊर्जा स्वतःजवळ न ठेवणं हा तुमचा स्वभाव आहे. शिवाय तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये एक विश्वास ठेवता, देवामध्ये असेल, कामामध्ये असेल, सर्व गोष्टींमध्ये तुमचा एक विश्वास आहे. शिवाय ही व्यक्ती इमोशनल आहे. पाण्याच्या संदर्भात आपल्या हे कार्ड निघालेलं आहे, तर ही व्यक्ती जी आहे ती खूप इमोशनल आहे आणि इमोशनल गोष्टींमुळे ती थोडीशी सॅड पण वाटत आहे. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे आता इथं जे ती पाणी काढते आणि बाजूला टाकते आणि ते पाणी परत एकदा तिथेच येऊन मिळत आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर आपण ज्या गोष्टी विचार करत आहात आणि ज्या गोष्टींना तडीस नेण्याचा प्रयत्न करत आहात तर त्या संपूर्ण गोष्टी तुमच्या फुलफिल होतील आणि तुम्हाला जे काय काम तुम्ही करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. धन्यवाद.